तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये नदी प्रणालीवर तुमच्या परीक्षेमध्ये एक प्रश्न या दोन प्रश्न हमखास राहील म्हणजे राहील. त्या अनुषंगाने हा पूर्ण व्हिडिओ बघा, यात सर्व प्रश्न कव्हर करणार आहे, यावरच तुमच्या एक्झाममध्ये प्रश्न राहील. चला स्टार्ट करूया. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी किती भूभाग गोदावरी नदीच्या खोऱ्याने व्यापलेला आहे? तर गोदावरी नदी जी आहे तिच्या खोऱ्याने एकूण 49.7% भूभाग व्यापलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. एप्रिल 2023मध्ये महाराष्ट्रातील बारामती तालुक्यातील खालीलपैकी कोणत्या नदीत हजारो मृत मासे तरंगत असल्याचे आढळले होते? तर याचं योग्य आन्सर आहे नीरा. नीरा या नदीमध्ये एप्रिल 2023मध्ये काय झालं होतं की महाराष्ट्रातील बारामती तालुक्यामध्ये नीरा ही नदी आहे, त्या नदीमध्ये हजारो मृत मासे तरंगत असल्याचे आढळले होते. कोणत्या नदीमध्ये? तर नीरा नदीमध्ये. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा. खालीलपैकी कोणत्या नद्या महाराष्ट्र राज्यातून वाहतात? खालीलपैकी कोणत्या नद्या म्हटलेल्या आहे? एकूण A B C D E एवढ्या नद्या दिलेल्या आहे आणि याच्यामधले आपल्याला किती कोणत्या नद्या महाराष्ट्रातून वाहतात हे ओळखायचं आहे. तर पहिलं बघा, कृष्णा ही नदी महाराष्ट्रातून वाहते. त्यानंतर सी नंबरचं ऑप्शन बघा, पेनगंगा ही नदीसुद्धा महाराष्ट्रातून वाहते. आणि त्यानंतर ई बघा, तापी नदीसुद्धा महाराष्ट्रातून वाहते. लक्षात ठेवा, IMP प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा. महाराष्ट्र राज्यात गोदावरी नदीचे एकूण पाणलोट क्षेत्र जवळपास रिकामी जागा इतके आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये गोदावरी नदीचे म्हटलेलं आहे आणि ते काय म्हटलं आहे, पाणलोट क्षेत्र किती आहे? तर याचं योग्य आन्सर आहे 49%. 49% महाराष्ट्र राज्यात गोदावरी नदीचे पाणलोट क्षेत्र आहे मित्रांनो. व्यवस्थित लक्षात ठेवा, व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे. पुढीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रातून वाहत नाही? पुढीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रातून वाहत नाही म्हटलं आहे तर कधी कधी असा प्रश्न येतो, तर महानदी जी आहे ती महाराष्ट्रातून वाहत नाही, लक्षात ठेवा. ती त्र्यंबकेश्वरात उगम पावते आणि बंगालच्या उपसागराला मिळण्यापूर्वी कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातून वाहते असं विचारलेलं आहे. कोणती नदी आहे? तर त्याचं योग्य आन्सर आहे गोदावरी. गोदावरी ही जी नदी आहे ही त्र्यंबकेश्वर नाशिक इथे उगम पावते आणि मग बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. त्याच्यापूर्वी ते कर्नाटक राज्यात व आंध्र प्रदेश राज्यात या दोन राज्यातून वाहत वाहत ते नंतर बंगालच्या उपसागराला मिळते मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवा, IMP प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, तुम्हाला यामध्ये सहाव्या प्रश्नामध्ये असं पण विचारलं जाऊ शकते की गोदावरी नदी ही कोणत्या उपसागराला जाऊन मिळते? तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. आणि त्यानंतर तुम्हाला ते राज्यसुद्धा विचारले जाईल की महाराष्ट्रानंतर गोदावरी नदी कोणत्या कोणत्या राज्यातून वाहते, तर ते कर्नाटक आणि आंध्र प्रदेश हे सुद्धा सांगता आलं पाहिजे. आणि त्याचा उगमसुद्धा विचारला, गोदावरी नदीचा उगम जर विचारला तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे की त्र्यंबकेश्वरला ही नदी वाहते. ठीक आहे, एवढ्याच एकाच प्रश्नात बघा किती सारे प्रश्न बनतात, म्हणून व्यवस्थित लक्षात ठेवा. गोदावरी नदीवर जास्तीत जास्त प्रश्न येण्याचे चान्सेस असतात मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया.
खालीलपैकी कोणत्या नद्या गोदावरी नदीच्या उपनद्या आहेत? खालीलपैकी कोणत्या नद्या गोदावरी नदीच्या उपनद्या आहेत? तर याचं योग्य आन्सर आहे पेनगंगा नदी, मांजरा नदी आणि इंद्रावती नदी या गोदावरी नदीच्या उपनद्या आहे मित्रांनो. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघा. गोदावरी नदीवर बांधलेले जायकवाडी धरण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? जे गोदावरी नदीवर जायकवाडी हे जे धरण बांधलेले आहे ते महाराष्ट्रातील कोणत्या राज्यात आहे? तर औरंगाबाद जिल्ह्यात आहे. सॉरी, औरंगाबाद जिल्ह्यात आहे. ओके, लक्षात ठेवा. आता औरंगाबाद जिल्ह्याचं नाव आहे संभाजीनगर. चला पुढचा प्रश्न बघा. गोदावरी नदी महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील टेकड्या त्र्यंबकेश्वरजवळ पश्चिम घाटात रिकामी जागाच्या उंचीवर उगम पावते. किती उंचीवर उगम पावते? तर याचं योग्य आन्सर 1067 मीटर उंचीवर ही गोदावरी नदी जी आहे ते त्र्यंबकेश्वर मध्ये उगम पावते मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघा. खालील पर्यायामध्ये कृष्णा नदीच्या उजव्या तीराच्या उपनद्या कोणत्या आहे? उजव्या तीराच्या म्हणजे उजवीकडल्या नद्या कोणत्या आहे? तर याचं योग्य आन्सर आहे पंचगंगा नदी, तुंगभद्रा नदी आणि कोयना नदी. ठीक आहे, काय म्हटलंय? उजव्या तीराच्या म्हटलेलं आहे, तर लक्षात ठेवा पंचगंगा नदी, तुंगभद्रा नदी आणि कोयना नदी. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. गोदावरी नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून वाहते? गोदावरी नदी जी आहे ती कोणत्या जिल्ह्यातून वाहते? तर सातारा जिल्ह्यातून वाहते. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्र राज्यातून जात नाही? ठीक आहे, महाराष्ट्र राज्यातून जात नाही म्हटलं आहे तर फाल्गुन नदी. फाल्गुन नदी जी आहे ती महाराष्ट्रातून जात नाही. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता जिल्हा कृष्णा खोऱ्यात येत नाही? महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता जिल्हा कृष्णा खोऱ्यात येत नाही? त्याचं योग्य आन्सर आहे रत्नागिरी. रत्नागिरी जिल्हा हा कृष्णा खोऱ्यात येत नाही मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या धरणाला मोडक सागर धरण असेही म्हटले जाते? मोडक सागर धरण कोणाला म्हटले जातं? तर याचं योग्य आन्सर आहे वेतरणा धरण. वेतरणा धरणला मोडक सागर धरण असं सुद्धा म्हटले जाते. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता जिल्हा कृष्णा खोऱ्यात येतो असं विचारलेलं आहे, तर याचं योग्य आन्सर आहे अहमदनगर आणि सोलापूर. अहमदनगर आणि सोलापूर हा जिल्हा कृष्णा खोऱ्यात येत असतो मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. जायकवाडी धरणाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे असं म्हटलेलं आहे? तर याचं योग्य आन्सर आहे पहिलं विधान बघा, ते महाराष्ट्राच्या औरंगाबाद जिल्ह्यात येतं, हेही बरोबर आहे. आणि हे धरण पक्षी अभयारण्याने वेढलेलं आहे, पक्षी अभयारण्याने वेढलेलं आहे, हे सुद्धा बरोबर आहे मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा.
पक्क्या बांधणीचे धरण असणारे भुशी धरण लोणावळ्यात रिकामी जागा नदीवर आहे. पक्क्या बांधणीचे धरण असणारे भुशी धरण लोणावळ्यात रिकामी जागा नदीवर आहे. तर याचं योग्य आन्सर आहे इंद्रायणी नदीवर आहे. इंद्रायणी नदीवर आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या खालीलपैकी कोणता जिल्हा तापी खोऱ्यात येत नाही? तापीच्या खोऱ्यात येत नाही असं म्हटलेलं आहे, तर सातारा जिल्हा हा तापीच्या खोऱ्यात येत नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. चंदोली धरण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्याच्या सीमेवर रिकामी जागा नदीवर आहे. तो कोणत्या नदीवर आहे? तर वारणा. वारणा जी नदी आहे या नदीवर आहे. चंदोली धरण जे आहे ते वारणा नदीवर आहे आणि काय म्हटलेलं आहे, पश्चिम महाराष्ट्रातील सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्याच्या सीमेवर आहे. पश्चिम महाराष्ट्र जो आहे तिथे सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्याच्या सीमेवर कोणतं धरण आहे? वारणा नदीवर चंदोली धरण आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, पश्चिम वाहिनी नद्यांच्या खोऱ्यांची west flowing river basin WFRB महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्रापैकी रिकामी जागा टक्के क्षेत्र व्यापलेले आहे. तर पश्चिम वाहिनी जर म्हटल्या तर पश्चिमेकडे जे वाहत जातात त्या नद्या आणि पश्चिम वाहिनी नद्यांनी किती भौगोलिक क्षेत्रापैकी किती टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे, तर त्याचं योग्य आन्सर आहे 10.73, 10.73% भौगोलिक क्षेत्र व्यापलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, गंगापूर धरण नाशिक जिल्ह्याजवळ रिकामी जागा नदीवर आहे. गंगापूर धरण नाशिक जिल्ह्याजवळ कोणत्या नदीवर आहे? तर गोदावरी नदीवर आहे. गंगापूर धरण गोदावरी नदीवर आहे हे लक्षात ठेवा. आणि कुठे? तर नाशिकच्या जिल्ह्याजवळ. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात राधानगरी धरण आहे? महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात राधानगरी धरण आहे म्हटलेलं आहे, तर याचं योग्य आन्सर आहे कोल्हापूर. महाराष्ट्राच्या कोल्हापूर या जिल्ह्यात राधानगरी धरण आहे मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा, पेनगंगा कोणत्या नदीची उपनदी आहे असं म्हटलेलं आहे, तर याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो वर्धा. वर्धा या नदीची पेनगंगा जी आहे हे उपनदी आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवा. IMP प्रश्न आहे, येऊ शकतो तुमच्या एक्झामला. रिकामी जागा नद्यांचा उगम त्र्यंबकेश्वर येथे ब्रह्मगिरी डोंगर रांगांमध्ये होतो. तर कुठे? तर गोदावरी या नदीचा उगम जो आहे त्र्यंबकेश्वर येथे ब्रह्मगिरी डोंगर रांगामध्ये होतो, हे लक्षात ठेवा. IMP प्रश्न आहे. वारणा आणि भीमा या कोणत्या नदीच्या उपनद्या आहे म्हटलेलं आहे. वारणा नदी आणि भीमा नदी हे कोणत्या नदीची उपनदी आहे? तर कृष्णा नदीची उपनदी आहे मित्रांनो. खालीलपैकी कोणती नदी महाबळेश्वर येथून उगम पावते? महाबळेश्वरमधून म्हटलं तर याचं योग्य आन्सर आहे कृष्णा नदी. कृष्णा नदी जी आहे ती महाबळेश्वर येथून उगम पावते.
तुंगभद्रा नदीचे प्राचीन नाव काय? तुंगभद्रा नदीचे प्राचीन नाव काय आहे? तर पंपा. पंपा हे तुंगभद्रा नदीचे प्राचीन नाव आहे मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे नदी खोरे क्षेत्र कोणते आहे जे देशाचे 10% क्षेत्र व्यापते? संपूर्ण देशाचे 10% क्षेत्र व्यापते आणि ते भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे नदी खोरे म्हटले जाते. तर याचं योग्य आन्सर आहे गोदावरी. गोदावरी राज्य कुठलं कुठलं, कोणत्या कोणत्या राज्यातून जाते? महाराष्ट्राचं खोरं, महाराष्ट्राची जागा व्यापते तेलंगणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड आणि ओडिसा. ठीक आहे, लक्षात ठेवा. येरळा, वारणा आणि दिंडी या रिकामी जागा नदी प्रणालीच्या उपनद्या आहे. तर कोणत्या नदीच्या उपनद्या आहे? तर कृष्णा नदीच्या. कोणत्या कोणत्या? तर येरळा, वारणा आणि दिंडी या कृष्णा नदीच्या उपनद्या आहे. चला पुढचा प्रश्न बघा. कोल्हापूर शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर वसलेला आहे? कोल्हापूर शहर हे कोणत्या नदीच्या काठावर वसलेलं आहे? हा प्रश्न भरपूरदा एक्झाममध्ये विचारलेला आहे. पंचगंगा नदीच्या काठावर कोल्हापूर शहर वसलेलं आहे. खालीलपैकी कोणती नदी कृष्णा नदीची उपनदी आहे? कृष्णा नदीची उपनदी आहे म्हटलं आहे तर तुंगभद्रा. लक्षात ठेवायचं, तुंगभद्रा ही कृष्णा नदीची उपनदी आहे. पूर्णा, मांजरा आणि प्राणहिता या कोणत्या नदीच्या उपनद्या आहे? तर पूर्णा, मांजरा आणि प्राणहिता ह्या गोदावरी नदीच्या उपनद्या आहे मित्रांनो.